जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, मी गेल्या काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओमध्ये अशी माहिती दिली होती की तुम्ही तुमच्या सोलर पंपावरती तुम्ही तुमचा मोबाईल चार्जिंग लावू शकता, तुमचा जो स्प्रे पंप आहे फवारा तो लावू शकता, बल्ब चालू शकता. आणि हा व्हिडिओ मी त्याच्यामध्ये युट्यूबवरती अपलोड केला होता, हा व्हिडिओ बनवला होता. परंतु हा व्हिडिओ बनवल्यानंतर खूप साऱ्या शेतकरी बांधवांच्या त्याच्यामध्ये कमेंट आल्या की बुवा तू असं म्हणते, काही कमेंटमध्ये असे शेतकरी बांधव म्हणले की बुवा तू येडाबिडा झाला की तो डीसी सप्लाय आहे, तो डीसी सप्लाय डायरेक्ट चार्जर जळून जाईल किंवा बल्ब फुटून जाईल किंवा असे अनेक प्रकारच्या समस्या त्या व्हिडिओमध्ये मला कमेंटद्वारे तिथे सांगण्यात आल्या होत्या. आता मी संपूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे खरंच याच्यामध्ये आपण सोलर पंपावरती हे जे काही घरातले काही उपकरण आहेत किंवा मोबाईल फवारा हे तुम्हाला चार्जिंग लावू शकतो का, घरातले उपकरण हे तुम्ही त्या सोलर पंपावर सोलरवरती तुम्ही चालू शकता का, A to Z माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण तो जो व्हिडिओ बनवला होता त्याच्यामध्ये थोडीशीच माहिती दिली होती. आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व डिटेल माहिती देणार आहे की कोणता सोलर पंपवरती तुम्ही तुमच्या याच्यामध्ये घरातले उपकरण तुम्ही चालू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला आणखीनही जर तुम्ही जर जॉईन नसेल झाला तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या याच्यामध्ये व्हॉट्सअपची लिंक दिली आहे, ते लिंक तुम्ही जॉईन whattup group तुम्ही जॉईन करू शकता आणि ग्रुपवरती जे सोलरला जे फॉल्ट येत असतात त्याचं डिस्कशन तुम्ही करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, आता तुमच्या जो सोलर पंप आहे, तुमच्याकडे सोलर पंप असेल आणि त्या सोलर पंपावर तुम्ही जर घरातले उपकरण तुम्ही जोडू शकता का, तर शेतकरी बांधवांनो, जर तुमचा जर 3 HPचा जर सोलर पंप जर असेल तर तुम्ही डायरेक्ट त्याच्यावरती तुम्ही तुमचा मोबाईल चार्जिंग करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही फवारा लावू शकता चार्जिंगला. त्याच्यानंतर तुमचा जो बल्ब आहे तो बल्ब सुद्धा डायरेक्ट चालणार आहे. कुठल्याही प्रकारे जर तुम्ही जर त्याच्यामध्ये उपकरण नाही जोडलं, त्याच्यामध्ये खूप सारे शेतकरी बांधव म्हणतात की त्याच्यामध्ये DC supply आहे, त्याच्यामध्ये फुटून जाईल. तर शेतकरी बांधवांनो, जे आपले जे चार्जर असतात मोबाईलचे ते डायरेक्ट त्याच्यामध्ये कन्वर्ट होऊन आपल्या मोबाईलमध्ये त्याच्यामध्ये चार्जिंग होत असते. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा तुम्हाला चार्जरला तिथे धोका नसतो. परंतु जर तुम्ही 5 HP किंवा 7.5 HP ला जर तुम्ही जर डायरेक्ट तुम्ही जर लावित असाल तर तुमचा चार्जरला मोबाईलला धोका हा होऊ शकतो. तर तुम्हाला 3 HP साठी जर तुम्हाला जर 3 HPचा पंप असेल आणि तुम्हाला जर घरामध्ये लाईट जर घ्यायची असेल तर कशी घ्यायची, तर इथे बघू शकता हा जो जॉईंट आहे, इथे बघू शकता हा जॉईंट हा MCB मधून हा जॉईंट आलेला आहे. म्हणजे डायरेक्ट MCB मधून जो पॉवर आहे तो पॉवर स्टार्टर मध्ये गेलेला आहे आणि स्टार्टर मध्ये त्याच्यामध्ये हा एक लाल म्हणजे एक तुमचा प्लस आहे आणि त्याच्यानंतर ह्यो काळा आहे हा मायनस आहे. तुम्ही ह्या MCB box मधून हा जो जॉईंट आलेला आहे तुम्ही प्लसला प्लस आणि मायनसला मायनस डायरेक्ट जरी जोडलं आणि तुमचा जो मोबाईल आहे तो मोबाईल फवारा तुमचा बल्ब जर तुम्ही जर चार्जिंग जर लावला तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा तिथे धोका तिथं नाही, तुम्ही डायरेक्ट लावू शकता. कारण याचं जे आउटपुट आहे हे 200 ते 250च्या दरम्यान हे तुमचं आउटपुट असणार आहे. त्याच्यामुळं आपले जे घरातले उपकरण आहेत ते 200 ते 250 व्होल्टपर्यंत तिथे ते चालू शकतात. त्याच्यामुळे पुढे तुम्हाला आता काही शेतकरी बांधवांचं मी ऐकलंय की बुवा आम्ही ज्या शेतकरी बांधवांचा 3 HPचा पंप आहे त्यांनी ते असं सुद्धा सांगितलंय की आमचा जो मिक्सर आहे घरगुती उपकरण ते सुद्धा या सोलरवरती डायरेक्ट चालतो, कुठल्याही प्रकारचं त्यांनी उपकरण न जोडता सुद्धा तो याच्यामध्ये चालतोय. तर तुम्ही डायरेक्ट असं जोडू नका, कारण जे काही फॅन असतील, TV असतील, हे जे उपकरण असतील, फ्रीज वगैरे, तर तुमचं ते खराब होण्याची शक्यता असते. आता तुमचा बल्ब किंवा मोबाईल किंवा तुम्ही फवारा याच्यामध्ये चार्जिंगला लावू शकता, परंतु तुमची जी TV असेल किंवा तुमचं फ्रीज असेल तर हे जे उपकरण असेल ते तुम्ही याच्यावरती डायरेक्ट लावू नका. आता याच्यामध्ये 5 HPचा जर तुमचा कंट्रोलर जर असेल, 7.5 HPचा असेल सोलर पंप, तर तुम्ही याला डायरेक्ट लावू नका, कारण त्याच्यामध्ये व्होल्टेजची क्षमता ही जास्त असते. त्याच्यामुळे तुमचा जो चार्जर असेल किंवा काय असेल घरातील उपकरण त्याच्यामध्ये तुमचं काही खराबी होऊ शकते, जळू शकतं ते. पण 3 HPच्या सोलर पंपाला तुम्ही मोबाईल किंवा फवारा किंवा तुमचा घरामधला लाईट तुम्ही डायरेक्ट लावू शकता, कुठलेही उपकरण न जोडता. आता काही काही जण डायरेक्ट मिक्सर वगैरे चालतात असं सांगितलेलं आहे, परंतु आपण त्याच्यामध्ये त्याची हे करत नाही, सहमत त्याच्यामध्ये नाही. कारण तुमचं जर तुम्ही जर डायरेक्ट जर जोडलं आणि खराबी जर झाली तर पुन्हा माझ्याच नावाने हे करतात. त्याच्यामुळे तुम्ही याच्यामध्ये तुम्ही बल्ब लावू शकता, फवारा चार्जिंग लावू शकता, मोबाईल चार्जिंग लावू शकता 3 HPच्या सोलर पंपासाठी. आणि जे 7.5 HP किंवा 5 HP असेल तर तुम्ही याला डायरेक्ट त्याच्यामध्ये जोडू नका. त्याच्यासाठी एक स्पेशल कंट्रोलर आहे USPCचा, तो USPCचा कंट्रोलर घेऊन त्याच्यामध्ये 4 आउटपुट असतात. त्याच्यामध्ये 4 आउटपुट म्हणजे एक तुमचा एक DCचा आउटपुट असतो, एक ACचा आउटपुट असतो आणि एक सिंगल फेजचा आउटपुट असतो. त्याच्यामध्ये तुम्ही घरातली गिरण, पिठाची गिरण सुद्धा चालू शकता USPC मध्ये. आणि तुमची सिंगल फेज तुमची जेवढे काही उपकरणं असतील, TV, fridge, त्याच्यामध्ये आणखी त्याच्यावरती तुम्ही चालू शकता. त्याच्यामध्ये पंखा चालू शकता, कूलर चालू शकता, असे सर्व उपकरणं त्याच्यामध्ये चालू शकता. पण तुम्हाला USPC हा कंट्रोलर तुम्हाला घ्यावा लागणार आहे, दुसरा ॲडिशनल त्याच्यामध्ये कंट्रोलर घ्यावा लागणार आहे. परंतु 3 HP साठी तुम्ही डायरेक्ट याच्यामध्ये वापरू शकता. तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीने तुम्हाला मी थोडक्यात ही माहिती सांगितलेली आहे. याच्यामध्ये काही डाऊट असतील किंवा याच्यामध्ये आणखीन कोणाला याच्याबद्दल काही नॉलेज जर असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तिथं हे करू शकता, मेन्शन करू शकता. याच्याबद्दल काही आणखीन ॲडिशनल माहिती असेल किंवा मी चुकीची माहिती जर सांगितली असेल किंवा एखाद्याकडे आणखीन ॲडिशनल याच्यामध्ये माहिती असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. तर भेटूया एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.